ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः साठ. बाई असू दे की तानुबाई बिर्जे, अशा सर्व क्षेत्रात पहिला ठसा शूद्र मानल्या गेलेल्या जातीतील स्त्रियांचा आहे. त्यामुळे आताच्या राजकारणात कोणत्याही प्रतिगामी आणि तथाकथित पुरोगामी पक्षात अचानक फक्त उच्चवर्णीय स्त्रिया कशा दिसतात? त्या कुणाला डावलून तिथे केवळ आपल्या सत्ता, संपत्ती आणि राजकीय वारसाच्या जोरावर पोहोचल्या असतील तर मग आमचा वारसा कुठे कमी पडला? तो कधी आणि कसा नाकारणे सुरू झाले हा एक सं संशोधनाचा विषय आहे. या पार्श्वभूमीवर महिला आरक्षण विधेयकात ओबीसी स्त्रियांना कोटा मिळवून देण्याच्या मागे ही मिलीभगत आणि त्याचं षडयंत्र तुम्हाला दिसून येईल. जुने रसायन नवी बाटली. महिला आरक्षण विधेयक नारी शक्ती वंदन बिल नावाने अतिशय गाजत वाजत आणण्यात आलं आणि दोन्ही सभागृहात मंजूर झाले असे जाहीर केले आणि हास्यास्पदरित्या त्यावर कायदा बनल्यानंतर दहा वर्षांनी ते अंमलात आणले जाईल असा युक्तिवाद करून नारी शक्ती वंदन करण्याऐवजी तिचा मानभंग आणि अपेक्षाभंगच करण्यात आला. लोकसभेत एकूण पाचशे बेचाळीस सदस्य आणि राज्यसभेत एकूण दोनशे चोवीस सदस्य असतात. आता सध्या सतराव्या लोकसभेत एकूण अठ्ठ्याहत्तर महिला खासदार सदस्य आहेत आणि राज्यसभेत एकूण चोवीस महिला सदस्य आहेत. म्हणजे संसदेत एकूण एकशे दोन महिला सदस्य आहेत. म्हणजे एकूण सातशे सहासष्ट सदस्यांपैकी केवळ एकशे दोन महिला सदस्य आहेत. याचा अर्थ संसदेत अजूनही तेहतीस टक्के महिला सदस्य नाहीत. खरे तर एकूण तीनशे त्र्याऐंशी महिला सदस्य असतील तर त्यांची बरोबरीने पन्नास टक्के भागीदारी असेल. आता यात ज्या खासदार आहेत त्यापैकी अनेक जणी प्रचंड श्रीमंत, उच्चवर्णीय, उच्चवर्गीय आणि राजकीय घराणेशाही परंपरेतून आलेल्या दिसतात. लोकसभेतील महिला खासदारांची संख्या एकशे दोन आहे, परंतु ही संख्या राज्यसभा आणि लोकसभा मिळून आहे. हे चित्र आपल्याला पुन्हा एकदा स्पष्ट करते की तेहतीस टक्के आरक्षण नसताना सुद्धा आज लोकसभा आणि राज्यसभा येथील महिला नेत्यांची यादी बघितली तर त्यात सर्वाधिक संख्या ही उच्चवर्णीय जातीतील स्त्री प्रतिनिधींची आहे. तसेच बोटावर मोजता येतील अशा S C I S T आणि सर्वात कमी संख्या असलेल्या ओबीसी महिला प्रतिनिधींची आहे. ओबीसी महिला आरक्षण कोटामध्ये कोटा ठरवला खोटा ही गोष्ट नारी शक्ती वंदन अधियन अधिनियमन दोन हजार तेवीस पारित करताना सुद्धा सिद्ध झाली आहे. नारी युद्ध वंदन अधिनियम दोन हजार तेवीस. महिलांसाठी संसदेत एक तृतीयांश जागा राखीव असाव्या असे विधेयक पहिल्यांदा खासदार राजीव गांधी यांनी संसदेत ठेवले होते. आता असे दाखवण्याचा प्रयत्न झाला की सत्तावीस वर्षे रखडलेलं बिल आता नव्या विधेयकाच्या रूपात संसदेच्या नव्या इमारतीमध्ये पारित करण्यात येत आहे. नारी शक्ती वंदन अधिनियम दोन हजार तेवीस सर्वानुमते पारित करण्यात आले अशी घोषणा करण्यात आली, परंतु पुन्हा एकदा या आरक्षणातून मुस्लिम महिला आणि इतर मागासवर्गीयांना वगळून सामाजिक अन्याय करण्यात आला. म्हणून ही लढाई ओबीसी आणि मुस्लिम महिलांसाठी सामाजिक न्यायाची लढाई आहे. नारी शक्ती वंदन अधिनियम दोन हजार तेवीस हे नवीन नाव घेतले तरी मसाला तोच आहे. नरेंद्र मोदी ओबीसी नाहीत याचा आणखी एक पुरावा म्हणजे पूर्वीच्या बिलात एस सी एस टी यांनाच कोटा होता, तसाच तो ठेवला आहे. पण ओबीसी महिलांना वाटाण्याच्या अक्षता दिल्या आहेत. हे जुनेच रसायन नवीन बाटलीत घातले आहे. नाव बदलून जुनेच महिला आरक्षण विधेयक आणले आहेत म्हटले तरी गैर नाही. लोकसभा आणि राज्यसभेने मंजूर केले आहे. विधेयक मंजूर होण्यासाठी जवळपास सत्तावीस वर्षे लागली असं म्हटलं तरी बिल पारित करण्यासाठी ओबीसी स्त्रियांच्या व मुस्लिम स्त्रियांच्या कोट्याबद्दल मौन बळ बाळगले गेले. एकमतानं पारित असा दिखावा करून कायदा दहा वर्षांनी बनेल असं सांगून पुन्हा मंजूर झालेल्या बिलालासुद्धा बस्ताट ठेवण्यात आलं. विधेयकाचा इतिहास. हे विधेयक पहिल्यांदा एकोणीसशे शहाण्णवमध्ये एच डी देवेगौडा यांच्या नेतृत्वाखालील सरकार, त्यानंतर हे विधेयक गीता मुखर्जी यांच्या नेतृत्वाखालील संयुक्त संसदीय समितीकडे पाठविण्यात आले, ज्याने डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये लोकसभेला आपला अहवाल सादर केला, परंतु कोणताही निकाल लागला नाही. हे विधेयक अकराव्या लोकसभेच्या विसर्जनानंतर रद्द झाले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तीनपर्यंत अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी एन डी ए सरकारकडून.